नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळण्याचे संकेत दिसू लागलेले आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यांमध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचं वितरण करण्यात मंजुरी देण्यात आली, परंतु मोठ्या प्रमाणात बाधित झालेले जे शेतकरी आहेत त्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामधील आणि कालावधीसाठी मोठ्या प्रमाणात जनावरांचा मृत्यू झालेला आहे, जमिनी खडकून गेलेल्या असतील, पीक पाण्यामधील म्हणजेच की असतील जे काही पायाभूत सुविधा काही नुकसान झालेले आहेत, ज्यामध्ये रस्ते वाहून जाणे असतील, पूल वाहून जाणे असतील, घरामध्ये पाणी शिरणं, दुकानामध्ये पाणी शिरणं, मोठी नुकसान झालेली आहे. यांच्यासाठी मोठ्या मदतीची अपेक्षा आहे. म्हणजेच की या राज्य शासनाच्या माध्यमातून एक प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने आता राज्य देशाचे गृहमंत्री अमित शहा पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणि स्वतः पंतप्रधानांना भेटून आले होते, गृहमंत्र्यांना भेटून आले आणि आता अमित शहाचा पुन्हा एकदा महाराष्ट्रात दौरा होणार आहे की दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती आता काहीतरी मागणीची घोषणा करण्याची शक्यता आहे. याच आठवड्यामध्ये आता पुढच्या आठवड्यामध्ये शासनाला पाठवले जातील. प्रस्तावांच्या माध्यमातून जी काही मदतीची वितरण करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे ती एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी राज्यातील ज्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे या पाडाव्या त्या कोर्टाच्या माध्यमातून आदेश देण्यात आलेले आहे. पण निवडणूक आयोगाची तयारी सुरू झालेली आहे. साधारणपणे नोव्हेंबर ते आणि कदाचित आचारसंहिता लागू शकते. यापूर्वी दिवाळीपूर्वी व निवडणुकीचा आचारसंहिता जी मदतीने वितरण करण्याला साक-, सरकारला पूर्ण लागणार आहे. म्हणजेच की आता मोठ्या प्रमाणात याच अनुषंगाने विचारणा केली जाऊ शकते की पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार, कर्नाटकमध्ये पंचवीस हजार, पंजाबमध्ये दिलेली मदत ही केंद्र शासनाच्या माध्यमातून डायरेक्टली शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून अद्याप कुठल्याही मदतीची त्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही वीस हजार रुपयांची देण्याची मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे. तर पंजाबमध्ये आतापर्यंत डीबीटी लागू करण्यात आलेली नाही. पंजाबमध्ये जे काही मदतीचं वितरण आहे ते दिवाळीनंतर त्या शेतकऱ्यांना चेक दिले जाणार आहे, चेकच्या माध्यमातून दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना दिली जाणारी ही आकडेवारी उपलब्ध होणार हे प्रश्न सर्वांच्या मनात आले आहे की कर्नाटकामध्ये एक मात्र चांगला निर्णय घेतलेला आहे की शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे प्लस राज्य शासनाचे आठ हजार पाचशे प्लस असे सतरा हजार हेक्टर या ठिकाणी दिले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आता पंजाबमधील मदत व कर्नाटकमधील मदत या राज्य शासनाचे मदत घोषणा करण्यात आलेली आहे व साधारणपणे तीन हजार दोनशे ऐंशी ते तेहतीसशे कोटी रुपये केंद्र शासनाकडून दिले जाण्याची शक्यता यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. शासनाच्या माध्यमातून एस डी आर एफ मधून किती निधी उपलब्ध करून दिला जातो हे देखील पाहण्यासाठी आता निधीची पार्श्वभूमीवरती निधीच्या अनुष-, अनुतिर अनुषंगाने म्हणजेच की अतिरिक्त असणारी मदत जी आहे ती नुकसान भरपाई दुप्पट किंवा तिप्पट या जाहीर केली जाईल. राज्य सरकारच्याकडून दिलं जाणार मदतीची घोषणा साधारणपणे पुढील आठवड्यामध्ये केली जाऊ शकते. धन्यवाद.